विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारने घोगवित यश मिळवले त्यांचे दोनशे बत्तीस आमदार निवडूनही आले आहेत व विधिमंडळामध्ये त्यांचे शपथ घेण्याचे काम चालू यामध्ये सर्वाधिक आमदार महायुतीचे असल्यामुळे त्या ठिकाणी ते आई वडील नेते महापुरुष कुलदैवत यांची नावे घेऊन शपथ घेत आहेत पण शपथ ही खरी मानली जाते व नवनिर्वाचित महायुतीच्या आमदाराने महापुरुष कुलदैवत आई वडील यांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करू नका कारण तुम्ही डुप्लिकेट पद्धतीने निवडून आला आहात जनतेच्या जा डोळ्यात धूळ फेकून आमदार झालेला आहात त्यामुळे अशा फसव्या गद्दार देशद्रोही आमदाराने आई वडील देवधर्म महापुरुषांचे नाव न घेता ज्यांनी आपल्यावर उपकार केलेले ईव्हीएम मशीनच्या जीवावर निवडून आलेल्या आमदारांनी शपथ घेताना जय ईव्हीएम म्हणा अशी माहिती राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले सध्या ज्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आलेले भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व आमदार मुंबईमध्ये त्या ठिकाणी शपथ घेतात आणि काही आमदार पण शपथ घेण्याचे राहिलेले आहेत या माध्यमाद्वारे माद या राहिलेल्या आमदारांना किंवा घेतलेल्या शपथ आमदारांना या ठिकाणहून माझी एक आव्हान आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे काही आमदार निवडून आलेत ते आमदार शपथ घेताना आपल्या महापुरुषाचं आईवडिलांचं काही देवांचं नाव घेतात आणि त्या ठिकाणी शपथ घेऊ लागले आहेत तर ॲक्च्युली खरं त्या सभागृहात तुम्ही महा जे जे आमदार आहेत ते गेलेत त्यांनी आपल्या वडिलांचं किंवा महापुरुषांचं किंवा आपल्या कुठल्याही देवाचं नाव न घेता त्या ठिकाणी जे इव्हेम म्हणा कारण त्या तुम्ही आमदार झालाय आणि त्या ईव्ही मुळे तुम्ही त्या सभागृहात गेलाय त्यामुळे तुमच्या वडिलांची कृपा नाही देवाची कृपा नाही किंवा महापुरुषाची कृपा नाही फक्त कृपा आहे तुमची त्या ठिकाणी ईव्हीएमची त्यामुळे जे म्हणा राहिलेल्या आमदारांना त्या ठिकाणी जे ई एमच म्हणून तुम्ही शपथ घ्यावं आहे कारण या महाराष्ट्रात झालेल्या सर्वत्र निवडणुका ह्या सगळ्या या ई एमच्या डुप्लिकेट माध्यमातून घेतलेल्या आहे ज्या पद्धतीने एखादा डॉक्टर जर कॉपी करून पास करायला गेला आणि त्या ठिकाणी नंतर डॉक्टर झाल्यावर तो जर ऑपरेशन करायला गेला तर तो ऑपरेशन करताना तो पेशंट मारतो कारण का तो कॉपी डुप्लिकेट होऊन गेलेला आहे त्यामुळेच एखादा इंजिनियरनं डुप्लिकेट कॉपी करून जर बिल्डिंग मांडली तर त्या ठिकाणी काय वर्षाने ते डुप्लिकेट बिल्डिंगला भेगा जातात किंवा पडते त्याच पद्धतीने हे महाराष्ट्रातून ई एमच्या माध्यमातून गेलेले जे सगळे आमदार आहेत हे भविष्य काळात ह्या महाराष्ट्रातला महाराष्ट्राला दुर्दशा करतील किंवा एक वेगळ्या दिशेवर नेऊन ठेवतील म्हणून मा महाराष्ट्रातील राहिलेल्या माझ्या खरं हे यांची कृपा ई एमची आहे म्हणून राहिलेले जे आमदार आहेत मायुतीचे त्याने जे ई व्ही ये एम असं त्या ठिकाणी म्हणून शपथ घ्या कारण तुमची लायकी तेच आहे